C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवसेना मुखेड कंधार विधानसभा मतदार मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन सोहळा दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता संपन्न झाला. उद्घाटन सोहळा माननीय श्री राज्य उत्पादक शुल्क महाराष्ट्र राज्यमंत्री शंभूराजे देसाई कार्यक्रमाला उपस्थित होते. माजी खासदार हेमंत पाटील, आमदार राम पाटील रातोळीकर, माजी आमदार सुभाषजी साबणे साहेब, आमदार बालाजी पाटील कल्याणकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे खासगी सचिव बालाजी पाटील खतगावकर, जिल्हा प्रमुख उमेशभाऊ मुंडे, जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर, तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर व शिवसेनेचे माजी आजी पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. मंत्री शंभूराज देसाई भाषणामध्ये म्हणाले की मी जेव्हा नांदेड विमानतळावर उतरलो तेव्हा नांदेड जिल्ह्यामधील तमाम शिवसेना पदाधिकारी माझ्यासाठी स्वागतासाठी सज्ज झाले होते. नांदेड जिल्ह्यामधील मुखेड तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या अगोदर मुखेड व कंधार मतदारसंघातून दोन वेळा सुभाष साबणे आमदार राहिले. आता आपल्या जनतेच्या सेवेसाठी मुख्यमंत्री खासगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी मुखेडमध्ये शिवसेना कार्यालयाची स्थापना केली. तरी बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी उभे राहून शिवसेनेची ताकद वाढवावी व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना मुखेड व कंधार मतदारसंघातून जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी असं सांगितले. माजी खासदार हेमंत पाटील व माजी आमदार सुभाष साबणे यांची भाषणे झाली. शिवसैनिक यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला मुखेड तालुक्यामधील शिवसैनिक कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मुखेड तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रम संपला असे जाहीर केले. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर प्रतिनिधी माधव लक्ष्मणराव जंगमवाड राजूरकर, मुखेड.
प्रतिमेचं पूजन होईल. त्यानंतर स्वर्गीय आनंदजी दिघे यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्यानंतर माननीय मंत्र्यांच्या हस्ते आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. खाली फोटोग्राफर पत्रकारांना विनंती आहे की त्या प्रतिमा आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण लोड करून घ्या. दीप प्रज्वलन करतील माननीय शंभूराजे देसाई, बालाजी पाटील खतगावकर, माननीय हेमंतभाऊ पाटील, बालाजीरावजी कल्याणकर, साबणे साहेब, सर्वांना विनंती आपण दीप प्रज्वलन करावं. आणि शाहिरांना विनंती आहे की आपण इकडे व्यासपीठावर महाराष्ट्र गीतासाठी यावं. आविष्कारजी, आपणाला विनंती आहे आपल्या संचासहित आपण स्टेजवर यावं. ढोलकी वादक, कीबोर्ड वादक, शाहीर, ढोलकी वादक आणि कीबोर्ड येऊन स्थानापन्न व्हा आपल्या जागेवर.
या मतदारसंघामध्ये काम करण्याच्या सूचना या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना दिलेली आहे. बांधवांनो, काही किस्से, काही उदाहरण ह्या ठिकाणी देतो. मी आदरणीय भाई एकनाथजी शिंदे साहेबांकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, भाई माझ्या मतदारसंघात देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये बिलोली येथे एम I D C नाही, सुशिक्षित बे बेरोजगारांच्या हाताला काम उपलब्ध होत नाही. तीन राज्यावरला सीमेवरला माझा मतदारसंघ आहे. लगेच आदरणीय शिंदे भाई एकनाथ शिंदे साहेबांनी खतगावकर साहेबांना सांगितलं. खतगावकर साहेब साबणे काय म्हणतात हे ऐका.
सांगितलं की मी नगरपालिकांमध्ये होतो, त्याच्या महानगरपालिका झाल्या. मी शिंदे साहेबांच्याकडं प्रतिनियुक्तीवरती मुख्यमंत्री कार्यालयाकडे खाजगी सचिव म्हणून आलो, तर आमच्या नगरविकास खात्याचे मंत्री मुख्यमंत्री झाले. आता खतगावकर साहेब हे कार्यालय, या कार्यालयामध्ये आता ते म्हणले मी निवृत्त झालो, मला आता सामाजिक कामामध्ये लक्ष घ्यायचंय. मग मुख्यमंत्री जेवढे तडफदार आहेत तर त्यांच्या हाताखाली काम करणारे खतगावकर साहेबांना सुद्धा त्या मुख्यमंत्र्यांची सवय लागणार की आलेल्या माणसाचं काम झालं पाहिजे. आणि शेवटी शेवटी प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये काम करण्याची काम करण्याचा ज्याचा अनुभव असतो, काम कसं करावं, एखाद्या अधिकाऱ्याकडनं काम कसं करून घ्यावं, थोडंसं गोड बोलून कसं करायचं, नाही गोड बोलून होत असेल थोडासा आवाज चढवून कसं करायचं, आणि अगदीच आवाज चढवून झालं नाही तर डोळे वटरून कसं करून घ्यायचं, हे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्याकडनं या ठिकाणी निश्चितपणानं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मी या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की आज एका चांगल्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचे विचार सामान्य माणसापर्यंत न्यायचं एक दालन उपलब्ध झालेलं आहे. इथं उपलब्ध इथं आलं पाहिजे, आपले गाराणं मांडलं पाहिजे. आणि माझी शिवसैनिकांना आणि नागरिकांना पण विनंती आहे, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. अर्ज तुमचा दिला तो संबंधित विभागाकडे जाणं.